नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
61व्या वर्षी सिहान श्री राजू गणपत कोळी यांना मलेशिया येथे 6 डिग्री ब्लॅक बेल्ट प्रदान. नुकत्याच झालेल्या 50व्या golden jubilee anniversary Goshin Ryu karate federation Malaysia आयोजित कराटे स्पर्धा, ब्लॅक बेल्ट परीक्षा, पंचपरीक्षा व 11 ते 14 डिसेंबर 2024 असे 4 दिवसांचे शिबिर मेटावर हॉटेल, सिल्का, कोलालमपूर, मलेशिया येथे आयोजित करण्यात आले. सिहान श्री राजू गणपत कोळी यांनी मास्टर काता सोचिन व गोजी शियोशो सादर करून ग्रँडमास्टर सोके क्लेमन्सू, प्रमुख परीक्षक व पाच गोशिनरियोचे सिनियर परीक्षक यांच्यावर प्रभाव पाडून परीक्षेत वयाच्या 61व्या वर्षी 6 डिग्री ब्लॅक बेल्ट उत्तीर्ण झाले. तसेच त्यांनी पंचपरीक्षाही पास केली. सिहान राजू गणपत कोळी हे गोशिनरियू कराटे असोसिएशन इंडियाचे अध्यक्ष आहेत. त्यांना सिहान वसंतन व KWKF licence coach Singapore, Malaysia, Indonesia, Vietnam, Jakarta, इंडियाचे गोशिनरियूचे कोच त्यांनी मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य केले. सिहान राजू कोळी, सेन्सॉय गोपाल म्हात्रे, सेन्सॉय राकेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहित शरद घरत यांनी उत्तम कामगिरी करत सदर स्पर्धेत कांस्य पदक पटकावले. त्यांना या यशाकरता हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. सिहान राहुल तावडे, सिहान मती आनंद, सेन्सॉय आनंद खारकर, सेन्सॉय कृष्णा पाटील, भूपेंद्र माळी, रेश्मा माळी, राजेश कोळी, परेश पावसकर, अंजा माने, अमिता घरत, अमिषा घरत, भूषण म्हात्रे, अनिश पतील, शुभम ठाकूर, विघ्नेश कोळी, ॲडव्होकेट नितीन मोहिते, ॲडव्होकेट शीतल गणेशकर, निकिता कोळी, विनय पाटील, कृष्णानू कोळी, टीम मॅनेजर सौ सुलभा राजू कोळी या सर्वांच्या सहकार्यामुळे सिहान राजू कोळी यांना यश प्राप्त करता आले. सिहान श्री राजू गणपत कोळी यांची प्रत्यक्ष मुलाखत आवाज महामुंबईचा चॅनेलवर घेण्यात येणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, मलेशिया.